Good morning friends, welcome to the new vlog. तर आपण आज ठरवले, पहिला काही वेगळे विचार होते, बट आज आपण फायनल फायनलाइज केले की आपण व्लॉग अपलोड करू आत्तापासून दर दिवशी सकाळी अकरा ते बाराच्या मध्ये, अकरा वाजता, साडे अकरा वाजता किंवा बारा वाजता. काय काय रे, काय ते
ए बाबा तिकडे बाबा.
छोटा भीम है ना? तुला माहिती तरी काय छोटा भीम कोण आहे ते माहिती आहे तुला? उगाच दादाच्या हातात आहे म्हणून हिला पण पाहिजे छोटा भीम. ना कॅरेक्टर माहिती, ना काय माहिती, ना काय माहिती.
बाबातला आमच्या माहिती आहे छोटा भीम.
हा तेच तर याला माहिती आहे.
बाबा ये ना, ये आपल्याला निघायचंय घरी आपल्या.
कुठं?
मग तू राहा, मी जाते, चालेल?
हा आपण नंतर जाऊया.
ये इकडे.
पण दादा जाणार आहे बेटा, असे छोट्या भीमच्या स्टिकरसाठी भांडणं नका करू. हा काल बॅग आणली ना आता, असं मग काय उगाच ते स्टिकरचं काय करणार आहे, टिकली लावणार आहे तू? हा
ये ना बाळा.
जा, बाय. असं असतं ना लहान पोरांच्या सोबत राहायचं पण आहे, मस्ती पण करायची, भांडणं पण करायचे, खेळायचं पण आहे.
ए नाही नाही काय.
काय चाललंय बटुकिया? कोण आलं काय माहिती, बेल वाजली. काय आलं पूजा? आपल्या घरी सकाळपासून पार्सल यायचे चालू होतात माहिती आहे ना? बघ जा काय आलंय. काय करायचं तुला? नाही, तू माझा गेम खराब करते चालू असलेला. हे बघ माझी लेवल पण अप झाली आता मस्तपैकी. काही करू नको बेटा, बेटा नाही नाही नाही. मस्तपैकी एक गेम शोधून काढलाय फ्रेंड्स, आणि हा गेम ॲडिक्ट झालोय मी दोन दिवसातच. थांब एक सेकंड थांब, मला हे पहिलं बंद करू दे. हात अजिबात तुला बोले मी लॅपटॉप सोबत मला जर मस्ती जर काय केलेली दिसली ना, फटके पडतील ना तुला माझ्याकडून. हां मस्तपैकी आता हे सगळ्यांचे लेवल्स विवल्स वाढवले, नंतर कधी दाखविलच ह्याला खेळणं किती इंटरेस्टिंग येते. आता आपण करू दिवसाची सुरुवात, मस्तपैकी जाऊन फ्रेशअप वगैरे होऊ आणि बघू नाश्त्याला काय बनतंय. अरे तुला माहिती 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 आहे का, माहिती आहे का काय गेम? हां काय काय गेम आहे माहिती आहे का, काय गेम आहे माहिती आहे का? कुठे गेला? अरे पहिला तू जेवण जेवण करून घे ना पहिला, तुझी मम्मी वाट बघते, जेवण कर जा पहिला, नाश्ता करून घे कुकी, चा चा जा, जा पहिला. आता परत आता फायटिंग चालू आहे थोड्या वेळात. आता मी जातो बाहेर, हा माझ्यासाठी बेटर ऑप्शन ह्यांना भांडणं करू द्या, मारू द्या एकमेकाला, मनवू द्या, समजावू द्या आणि खेळू द्या. I don't want to interfere at all. Start, one two three fight.
बघा पूजा बघा मस्तपैकी आज काय बनवते,
पोहे. ऍक्च्युली जेवणामध्ये बाकीचं कालचं आहे ना काय काय तंदुरी वगैरे.
खिचडी पण बाकी आहे. पण आज मंडे आहे,
संडे.
आज संडे, मग तर तंदुरी पोहे पोहे भुजिंग खायला पण यार हे सगळे जातात ते आज, नाहीतर थांबले असते तर ते पोहे भुजिंग काहीतरी चिकन भुजिंग आपण ऐकून आहे, कमेंट्स पण आलाच आपल्याला, तिथे गेलो असतो. तुम्ही आज थांबू नाही शकत, ते चिकन भुजिंग भेटतं विरारला कुठं, पोहे भुजिंग नाही ना?
माझं काम आहे.
हां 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 आज काहीतरी इम्पॉर्टंट काम आहे, so they won't be able to make it. आपण
बघ.
पूजाचा हा स्वभाव खूप आवडतो फ्रेंड्स, ज्यात ती हमेशा मी काही बोलल्यावरती रेडी असते गोष्टी करायला, ती हा बोलते, म्हणजे कधीच कोणत्या गोष्टीला ती मना करत नाही, डायरेक्ट हा बोलते. माझं कोणतंही काय आयडिया असेल, माझी काय प्रपोजल असेल ना पूजा, काय तू?
बोलताना लक्षात राहत नाही ना, मग टाकलं नाही टाकलं विसरायला होतं.
अच्छा, मी तर थोडंसं भडकलो याच्यावरती यार, का मग मी तुझ्याशी बोलतोय, काय वार्ता करतोय नॉर्मली नाही, पण ॲटलिस्ट व्लॉग चालू आहे तर बोल माझ्याशी, इंटरॅक्ट कर ना तू पण. Most of the time try करतो, बट आता तिचं रिझन मला व्हॅलिड वाटतं की हो ते बनवते येते आणि मग बोलण्या बोलण्याआधी कधी काय राहून जाईल टाकायचं, बट बोलत जा, आपलं इंटरॅक्शन असतं तेव्हा.
अरे इंटरॅक्शन असतं असं नाही का, आता तू कामात बरोबर येतो तर मला हे कळणार नाही, टाकलं विसरले, मग नंतर मग जेवताना बसल्यावर अरे हा अरे मी विसरले, मग आता पुन्हा मग तेव्हा तुला दोष देणं, मग बोलणार की हा मी तुला दोष दिला तू बोलत होतास म्हणून, मग पुन्हा माझ्यावरतीच येणार.
चला आज त्याच बहाने मी पण कालपासून दुधाचा चहा पितो आणि पूजा पण. हा
हा डबल दूध संपलंय ना, एक साथच बनवते.
बाकी फ्रेंड्स कालच्या ब्लॉगचं मला आत्ताच एक टाकल्या टाकल्या कमेंट्स यायला सुरुवात पण झाली आणि त्याच्यातून एक कमेंट आली आहे सायलीताई यांची की अरे वास्तुदोष असतो, वॉशरूमच्या पुढे आरसा नसतो लावायचा, कन्सिडर करू ताई. बघू आपल्याला जर काही जाणवलं ना, थोडंफार जरी मायनर पण नाही, थोडंफार जरी जाणवलं की बाबा यांनी काय भांडणं होतं ते किंवा काय काय हा हम ती योगा करते, हा व्हेरी गुड बेटा. अजून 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 काय करत होतं? आले बापरे, ॲटलिस्ट एवढं त्यांनी बघितलं तेवढं ती करते, व्हेरी गुड बेटा, शाबास. ते ना इकडं पाय पुढे ठेवायचा, असा पुढे ठेवायचा हाताच्या खाली, हे बघ असा मी पण दाखवतो तिला, तिला बघून मला पण आता कसं मया मना सगळे आहेत घरी म्हणून मला थोडंसं हे वाटतंय करायला योगा त्यांच्या पुढे.
उभी राहा.
हे बघ कोण नाही तोपर्यंत बटू हे बघ.
हे असा पाय पुढे आला पाहिजे, समजलं? इथे बघ, अरे इथे बघ लवकर, असा असं पाय इथे पुढे आला पाहिजे इकडे. अरे इकडे हा पाय, हा बघा फ्रेंड्स, छान काय फ्रेंड Bhavyani पण केलं. अरे तू तर जरा कस्टमाइज केलं त्याला, ठीक आहे, शाबास. तू पण कर.
हे योगा
हा तो पाय खाली कर, पाय खाली कर, तो पाय खाली कर. अरे होणार, ते बघ दादाचं पण झालं. तू कधी करणार, तू कधी करणार?
चला या नाव करायला.
हा तर मी बोलत होतो काही जरी आपल्याला जाणवलं तर आपण कन्फर्म ते काढून टाकू, ठीक आहे. आणि नाहीतर त्याला म्हणजे दुसरीकडे प्लेस करू, ॲटलिस्ट इथे तरी. पण इथे ना माझा काही विचार चालला माहिती आहे फ्रेंड्स, इथे मला एक छोटासा असं टेबल बसवायचा आहे, तर म्हणजे काही ड्रॉवर आणि हे ते, म्हणजे तिथं कसं स्विच पण आहे ना, तर त्याच्याच वरती फोन पण ठेवता येईल चार्जिंगला लावून, आणि त्यात काही छोटे मोठे बिल्स वगैरे हे ते असे पेपर्स पण ठेवता येते. म्हणून तो विचार इकडे एक आरसाच आहे इकडे, बाकी दुसरीकडे कुठं आपल्याला जागा तर दिसत नाही आरसा लावण्यासारखी. नाहीतर तुम्हाला वाटतं हॉलमध्ये कुठे अजून आरसा बसू शकतो, तो आपला हा वाला साईजचा जर एक्सचेंज म्हणजे चेंज करायची झाली जागा तर नक्की कमेंटमध्ये सजेस्ट करा. जर झालंच चेंज करायचा डिसिजन तर मग नक्की तिथे आपण चेंज करायचा विचार करू.
काय ते कशाचं काय हे करायचं?
तू काय काढलं असतं तिच्या कपमधून बेटा?
साय साय
साई कधीपासून खाणार आहे तू? हा आणि एक पण अजून एक कमेंट आहे ताईंची की तू कोलिननी ते क्लीन केलं पाहिजे. तर ताईंनी ॲक्च्युली कोलिन Bhaavya पूजाला विचारलेलं आहे का घरी आहे का ते, कारण की मला पण माहिती आहे त्यांनी क्लीन करायचा, बट घरातलं संपलं होतं. Because आपण जे काचा आतलं बसवलेलं ना हे वाला आतली काच, ह्याच्यावरती पूर्ण कॉलिनची बॉटल संपवली आहे ना पूजा.
काय
काल मी तुला आरसा क्लीन करताना विचारत नव्हतं कॉलिनची बॉटल कुठं, मला बोलली संपली ना, पण मला दिसली नाही कुठे.
आहे कोलिंगची बॉटल हे दे तिला. मी म्हटलं आहे करून. हे बघ कोलिंग.
तू तो पूर्ण खजिनच होता याच्यामध्ये. मला मी दुसरी बाथरूम्स आणि वरती शोधतोय टाकीच्या वरती आहे का?
विचारायचं होतं मी तुला म्हटलं होतं आहे.
तू बोलली आहेच बोलली, कुठे आहे ते नाही बोलत.
दे तिला, दे तिला, दे पहिलं.
एक एक प्रश्न हिला विचारायला पाहिजे पुढचा. अरे मी बोलत होतो की आरसा कमेंट आले ना की दुसरीकडे प्लेस करू शकले असते आरसा कुठे असं,
मी तर तुला पहिलंच बोलले आरसा तिथे लावण्याची काही गरज नव्हती.
मग कुठे लावणार?
काय तो एवढा मोठा आरसा घेण्याची गरजच नव्हती.
फायनली पण बुबूकडे आलाय तर हे एक पड नाही पडत नाही, कबूतर स्विंग करून जातात ते, असं वाटतं काहीतरी पडलं. दाखव. फायनली छोटा भीमचा फ्रेंड स्टिकर बघून घेतला. आता ह्याचं काय करणार काय तू?
ओके, खेळ जा. हे काय खेळणार तू? पण हे हे काय गेम आहे? फायटिंग चालू आहे थोड्या वेळात.
आता काय नाही आता.
बाहेर आलो होतो फ्रेंड्स, एटीएम मध्ये काम होतं काही विड्रॉलचं, बट एस बी आयची बँकच बंद आहे. Sunday of course, but A T M पण बंद आहे. आणि मला ठराविक पाहिजे एस बी आयचंच एटीएम, because आपण त्यामध्ये युनो कॅश यूज करतो. बघू अजून एक आता हा एक कॉलेजच्या इकडे पण, तिकडे जाऊन बघू ती तरी चालू आहे का. ह्याचीच एक होप आहे, हे पण बंद आहे. आता हे चालू आहे की बंद आहे? आता अर्धवट शटर चालू, अर्ध बंद. जाऊ दे, it's better की आता दुसरा काहीतरी ऑप्शन शोधू, because आता एस बी आय मला वाटतं दोनच होते इथे ब्रांच आणि दोन्हीच्या दोन्ही बंद आहेत एटीएम. Let see दुसरा का ऑप्शन विड्रॉलचा. फायनली स्टेशन साईडला आलो होतो फ्रेंड्स, तर स्टेशन साईडचा एस बी आयचा ओपन आहे आणि त्यासोबत एटीएम पण ओपन आहे. पटपट आता युनोचा मी पिन विन सगळा सेट करून घेतो, किती विड्रॉ करायचे ते टाकून घेतो आणि मग विदाऊट एटीएम कार्ड आपण जाऊन आपले पैसे विड्रॉ करू. हे असं एस बी आय मध्ये लॉग इन केल्यावरती एक, तर आता ह्याची पिन पण ठेवून घेऊया काय. आणि ही पिन तीच आहे जी आतमध्ये गेल्यावरती मला बस टाईप करायचे आणि मला एक नंबर येतो मेसेजवरती, तो टाईप करायचा आहे आणि बस मग पैसे डायरेक्ट विड्रॉ. बरं बघा, विदाऊट एटीएम आपण कॅश विड्रॉ करू. चला फायनली काम झालं फ्रेंड्स. नाहीतर मग ना मला, कारण की माझा प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे, माझं जे एस बी आयचं एटीएम कार्ड आहे ते ॲक्च्युली एक्सपायर झालं I think. म्हणजे त्याचं ना वरचं प्लास्टिक बिस्टिक निघालंय, त्याचं चिप पण थोडंसं हे झालंय, कारण की मी ते कधी काढलंच नाही, वॉलेटमध्ये कागदपत्रांमध्ये असंच येते, तर ते थोडंसं घासले गेले हलका हलका. मग आपल्याला नवीन अप्लाय करायचं आहे, बट त्याच्या अगोदर आपल्याला आपली होम ब्रांच पण चेंज करायची आहे आणि अं, नवीन ऑर्डर करण्यासाठी ॲड्रेस पण अपडेट करायचा आहे बँकेत, नाहीतर मग ते नेस्कोच्या घरात जाईल. तर उद्या एक ठराविक गोष्ट करायची, काही करून लवकरात लवकर एस बी आयच्या नियरेस्ट कोणची ब्रांच व्हिजिट करेल, ॲड्रेस पण अपडेट करेल, होम ब्रांच पण चेंजचा टाकेल. त्याच्यामुळे thank you so much ताई, भेटून बरं वाटलं. तुमचं नाव? तुमचं?
प्रिया.
या, भेटून बरं वाटलं, भेटून बरं वाटलं ताई, thank you so much. तर एकदा ताई भेटल्या, थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या आणि आता निघू घरी. पूजाचा पण फोन येतोय because Maya cookie हे सगळे निघायला पण थांबलेत. आता पटपट हाय स्पीडनी पोहोचूया घरी on the count of three, one two.
चला.
कुठे चला?
सोडायला.
झालं रेडी?
हो झालं.
Within a short period of time एकदम साफसूफ करत घरी पोहोचलोय. त्यांची तयारी पण ऑलमोस्ट झाली आहे आणि पूजा पण चालली आहे जोगेश्वरीला माझ्यासोबत.
चला आपण इथे सोडून येतो आऊला.
देखो देखो जानम हम दिल अपना तेरे लिए लाए. तो बोल.
काय आहे? काय आता?
सोचो सोचो. हा, काय
काय सोचो सोचो काय?
राहू दे, काय नाही.
बस.
Thank you.
Thank you.
झोप आली असेल आता प्रवास करून.
कुठे राहा तुम्ही? कुठे असता? हा, तुझं नाव सांग दा दादाला.
तुझं नाव तुझं नाव तुझं
तक्षू.
तक्षू. हाय तक्षू.
हा, हाय का? मला फॉलो करा म्हणा.
हाय. Thanks thanks thanks.
हा, कशी आहेस? आज दादा बरं आहेत ना?
एकदम एकदम. तुम्ही
मगाशीच व्हिडिओ बघितला तुमचा आम्ही.
ओ,
पाहुणे गेली काय?
त्यांना सोडायला आलो इथे
आहेत ना, ते काय सोडायलाच चालत आहे.
हा, चालेल.
रिक्षाला. हो.
मी तेच लांबून बघितलं, म्हटलं बाबा कोण आहे, म्हटलं बघा.
नाही, भेटून बरं वाटलं ताई.
सुनीता.
Thank you.
आम्ही इथंच राहतो Royal garden मध्ये.
अरे वा, दोघांनी पण.
तिथे बघ.
चष्मा काढ ना, ती झोपली की जागी दिसत नाही.
Thank you.
Thank you.
चला या आमच्याकडे पण कधीतरी
Thank you so much, thank you so much. हो,
हो हो, येऊ.
रॉयल गार्डन मध्ये. चला.
यो यो यो. आलं तिथे बेटा तू.
मनाबरोबर तू मनाबरोबर जाते, मग जा बस वरती.
कशा आहात?
एकदम ठीक. तुम्ही?
मी पण मजेत.
नाही नाही.
हे बघ, हे बघ Bhaavya.
तुझी हाय दीदीचा गार्गी.
माझी गार्गी.
हाय गार्गी बेटा. हाय.
खूप छान ब्लॉग बनवता.
Thanks thanks. तुझं नाव दादा?
सुदेश.
सुरेश. भेटून बरं वाटलं.
सुदेश माने.
Thank you so much.
हो, इकडेच आहे.
हम तो बने तेरे साए, टा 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 टा, देखो देखो जानम हम. शेवटी ऑटो स्टँडच्या इथे डिसाईड झालं फ्रेंड्स, मया आणि मना दोघंही ऑटोने जातील आणि आपण सगळा आपण जाणार आहे कशाने पूजा?
गाडीने, स्कूटीने. हॅलो. हा.
तर लकीली फ्रेंड्स आपल्याला इथेच जास्त पुढं नाही जाता येणार स्कूटी घेऊन, कारण की बघा पुढं खूप ट्रॅफिक असतात आणि कधी कधी ट्रॅफिक हवालदार पण असतात, मग ते तिथून जायला देत नाहीत. तर लकीली आपल्याला इथं भेटलंय पार्किंग टाईप. I think हे पेड पार्किंग नसावं, इथंच पार्क केली है ना. चल आतमध्ये. हो, अशी मस्ती करतात ना लहान लहान बाळ चालता चालता. आता ते बाळ बसलं होतं, त्याच्या पप्पांनी त्याला जबरदस्ती उठवून नेलं. हेच बाळ पण तशीच करतात है ना. अजून खूप सारे बाळ असं करतात मस्ती. पॅरेंट्सला मग बाहेर असल्यामुळे काय करता येत नाही जास्त रिॲक्ट. हा, thank you thank you. बरोबर पहिल्या डब्याच्या इथे येऊन थांबलो.
अरे बापरे, कुठे गेले? फायटिंग फायटिंग. जेंट्स डबा जरा सॉर्टेड असतो फ्रेंड्स.
कसं दादा?
एकदम ठीक, एकदम ठीक.
एकदम मस्त आहे. तुझे ब्लॉग सही आहे यार. बाकी आणि तुझी Girl पण जाम क्युटी आहे.
Thanks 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 bye. तुझं नाव bro?
Yash.
Yash, nice to meet you Yash.
Bye bye.
तू जा बस जा जागेवर.
पूजाला
तू येते, तू येते, येते तू. तोंड बघ कसं झालंय. चला बाय बाय बाय.
बाय बाय, चल आम्ही निघतो.
Bye बाय.
phone कर पोहोचल्यावर. चल बाय.
हे व्यवस्थित जा. मगाशी प्लॅटफॉर्म तिकीट काढलं मी युटीएस वरून. पहिलं जे पाच रुपये प्लॅटफॉर्म तिकीट होतं, आता दहा रुपये एका माणसाचं प्लॅटफॉर्म तिकीट झालंय. अरे पूजा उतर खाली, उतरो खाली.
माझी काकी तर तुमची खूप जास्त मोठी फॅन आहे.
एवढं नको बेटा, बेटा एकच, बेटा एकच, एक बस झालं, एक बस झालं.
हा घे घे. अरे नाही नाही, एकच नाही, सर्वे तुझे ते.
नाही नाही नाही,
नाही फोडून देते तुला.
माझा कचरा माझी जिम्मेदारी. जाता जाता काम काय लक्षात आलं तर ते करून नाही निघणार, मग ती पूजाच काय, बरोबर. तर ते गॅसचं तुम्हाला आठवते, भांडे ते सांगितलेले खालती जेवण पडतं म्हणून, ते काहीतरी जाळी होती कसली, त्यांचं दुकान रस्त्यातच जाता जाता तर पूजा इथे गेली. चला बेटा, थांब बेटा, इकडून इकडून टर्न कर. चला, one two three and stop. काय मम्मा की दुकानात गेली
तो फोटो भेज देना, नहीं मंगवाया रहेगा तो मंगवा दूंगा।
नाही?
ते जे नाही येत ना, वो शेअर करून तो चलेगा क्या?
अच्छा तेच नाहीये. अच्छा
हाँ, भले उनको भेज देना, नहीं तो मेरा नंबर है एक सौ इक्यावन वाला, उस पर भेज देना, मैं तुरंत ही मंगवाया रहेगा तो ठीक है, नहीं मंगवाया रहेगा तो भी मैं मंगवा दूंगा।
नाही,
नाही झालं. तो नाही आहे ना.
चला चाळी नाही भेटली, नो वरीज. पूजा ठीक आहे, पूजा आहे. पहिला स्कूटीवरती कोण बसतोय, दोघांमध्ये रेस आहे, पकड. हो, मी जिंकलो. कोण जिंकलो पूजा?
Bhaavya.
हा बेटे, डॅडा जिंकला ना. मग अमेझॉन वरून फ्रेंड्स एक प्रोडक्ट मागवले मम्मानी. कशावरून येते?
एसी.
नाही नाही, फ्लिपकार्ट वरून की अमेझॉन?
मिशो मिशो.
मिशोवरून, सॉरी मिशोवरून. चला आपण जाऊ चाय पत्ती तोडायला. गुज्जीबाल घरी येताच झोपून गेले. आणि कसं माझा हातच ना पुरत आहे. तूने साथ जो.
काय रे?
कसं बसतं रे हे? म्हणजे असंच पूर्ण पॅक केलं तर मग एसीची हवा कुठून येणार?
लाव तू.
पूर्ण.
हा.
आता
वरतून वरतून पण हे कर, वरतूनच मेन पॅक कर.
मग एसी लावताना हे ओपन करायचं का आपल्याला?
कसं करायचं तर मला पण नाही माहित.
<laughs> आपण इतर गोष्ट आणली पण ठीक कसं करायचं आपण कन्फ्युज. आता एसीची हवा कशी लागणार?
आता सध्या लावते, ते साफ करून मग लावलं पाहिजे होतं.
आजपासून आपली फ्रेंड्स हवा एसीच्या आतल्यात खेळत राहणार आहे.
नाही, म्हणजे आम्हाला बसले नाही आलो, गर्दी होती ना, लगेच चढले.
हा.
पण सगळी ट्रेन ऑलमोस्ट मलाड आणि कांदिवलीला खाली झाली. आरामात. तो झोपला होता, उतरल्यानंतर मला बोलतो मला बेबीची आठवण येते खूप, बेबीला बोलव ना आपल्याकडे यायला. ती येत होती ना ट्रेननी, मग आली का नाही आपल्यासोबत.
अरे देवा, मला तेच वाटलं होतं की आता हा रडेल का काय करणार, पण त्याचं तोंड उतरलं होतं पूर्ण.
हा हा, तो आता रडतोय, मला बेबीकडे जायचं, मला बेबीला बोलवतो इथे, मला बोलव इथे.
त्याला नंतर करते मी फोन मायाला.
Bhavyaचं पण तेच गेल्यापासून Bhaavya घरी आल्यावरती पण थोडी चिडचिड विडचिड केली आणि मग झोपले.
हा, नंतर कर की आता जाईल मला वाटतं त्या ह्याच्याकडे मागच्या जायचं होतं ना.
हा ठीक आहे, चालेल.
म्हणजे आलो व्यवस्थित, एवढा काय हे नाही, घाई घाई नाही.
हा, चार बाराची ट्रेन बरी भेटली मग, ती तरी पोहोचली ती.
चालेल.
तर असं कुणी पोचतं ना डेस्टिनेशनवरती तर व्यवस्थित वाटतं आहे ना.
मी मला घेते, तुला काय घ्यायचं ते घे. ते अंड आहे तिथे, काय ती कालची उरलेली ती तंदुरी आहे ती घे. भात आहे, चपाती खाली आहे, तवा पण आहे, ऑमलेट काढायचं तो ऑमलेट काढ आणि घे. उठ. काय आलं? कोशिंबीर दे. चमच्याने दे.
एवढीच आहे.
चमच्याने दे. त्याच्यात पाण्यात भरून
अजून काय?
जा बघ, हर्षला उठव.
पंखा का बंद केला रे पूजा?
मम्माच्या डाडाचा पण. हम्म.
तुझ्या डॅडाच्या पण.
असं बेटी. तर आत्ताच्या ह्याच्यामध्ये फ्रेंड जस्ट समोसा आणि हे दिसलं चटणी, शेजवान चटणी. ओके, तर उद्या उद्या मी नक्की ट्राय करेन समोस्यासोबत शेजवान चटणी कशी लागते. ठीक आहे, वडापावसोबत नको, बट ह्याच्यासोबत कशी लागते ते नक्की बघायचे आणि ते बघू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. Excited for it. Okay, भेटू आपण उद्या सगळे नवीन व्लॉगमध्ये फ्रेंड्स. हा वाला व्लॉग आपण इथेच पूर्ण करू. Thank you so much for watching. Take care, bye bye. परत तिने तिच्या नाकावरती धोका आपटले जोरात मस्ती करता करता, म्हणून थोडंसं सावरण्यात आवरण्यात वेळ गेला. बाकी तुम्ही इतका वेळ दिला त्यासाठी thanks a lot. Take care.
आज बिग बॉस के घर में भी फिल्म शुरू होने जा रहा है। गार्डन एरिया में घर के कैप्टन ने।